तर आज आपण बनवतोय वाटली डाळ, जी गणपतीला नैवेद्यासाठी किंवा गौराईला नैवेद्यासाठी बनवली जाते. तर ही वाटल्या डाळीसाठी मी आज घेतली आहे अर्धी वाटी ही डाळ, जी मी भिजत ठेवली होती पाच सहा तासासाठी सकाळी, आणि आता मी ती बनवते. तर मी ही थोड्याशा सोप्या पद्धतीने बनवते, म्हणजे त्याला ते घाटायला व्हायला खूप वेळ जातो. तर ही आता मी कुकरमध्ये बनवते, तर तुम्ही नक्की बघा. तर ही डाळ आता मी दोन तीन पाण्यातनं धुवून काढलेली आहे. चला बनवूया. तर आपण आता ही डाळ वाटली आहे, हे बघा जाडसरच आहे. तर हे आता आपल्याला कुकरमध्ये लावायचं आहे. ह्या कुकरमध्ये हा डबा ठेवायचा आहे. त्या अगोदर मी कुकरचं पाणी गरम करते. मग मी पाणी टाकलं आहे कुकरमध्ये, आणि आता ही आपली ही डाळ आहे ना, आपण कुकरमध्ये दोन शिट्या घ्यायच्यात ह्याच्या, ठीक आहे. आता आपली शिट्टी निघालेली आहे. हे बघा आता छानपैकी शिजली आहे, पूर्णपणे शिजली आहे. हे बघा हे आता छान शिजलेली आहे. ह्याला आता आपण फोडणी द्यायची आहे. तर मी इथे तीन मिरच्या घेते आणि एवढं आलं घेते. हे आपण जाडसर करूया. तर आपण हे आता मिरची आणि आल्याचं वाटून घेतलेलं आहे. एक चमचा राई, एक चमचा जिरे, तर आपली ही आता आलं आणि मिरचीची पेस्ट टाकू, कढीपत्ता टाकूया आपण, हळद. आणि आता आपण आपली ही बॉइल्ड आणि भिजवून शिजवलेली ही डाळ आता आपण असं मिक्स करूया छानपैकी. गणपतीला खास याचा प्रसाद वाटला जातो आणि ही खूप सुंदर लागते. ह्याला तर शिजायला तसं काहीच नाही, कारण ऑलरेडी ती शिजलेलीच आहे ना, त्यामुळे ते पटकन होऊन जाते. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, थोडीशी साखर. आता त्याला फक्त एक मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. तर आपली डाळ आता झालेली आहे.